स्टार्ट.
नमस्कार, मी सौ हेमलता शिवाजीराव जाधव, शिरोळहून आले. मी Nexus Revolution मध्ये फाउंडर मेंबर म्हणून काम करते आणि आपण जे हेल्थचं किट दिलं होतं उदगावमध्ये त्यांचा व्हिडिओ करण्यासाठी इथं आलेलो आहोत. अं, मॅडम, तुमचं नाव?
पूनम अमर नाईक.
अच्छा, पूनम अमर मादनाईक.
नाईक. हं.
मी तुम्हाला दोन महिन्यापूर्वी हेल्थचं किट दिलं होतं.
होय.
हां, त्याच्यापासून तुम्हाला काय बरं वाटलं म्हणजे?
आधी मला फिटचा त्रास होता. नं फिटचा त्रास होता मला आधी आणि हे तसं तुमचं किट घेतल्यानंतर त्याचा त्रास आता कमी हो झाला आहे माझा. ते परत फरक पडायला लागला आहे माझा, प पडला आहे तो त्याच्यामध्ये.
म्हणजे आधी किती दिवसाला फिट येत होती?
फिट तरी पण एका दोन दोन आठवड्याने यायची आणि नंतर नंतर आता आलीच नाही, त्याचा फरक पडला आहे.
बरं. आता ह्या दोन महिन्यात आता आलीच नाही. आणि ह्या त्यांच्या सासूबाई आहेत. मला त्यांनाही काही प्रश्न विचारायचे आहेत की तुम्ही ह्यांच्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी म्हणून घेतला, पण ह्यांना सारखाच हॉस्पिटल आहे म्हणून ह्यांना दिला.
हं. घेतलं होय. हां, चक्कर ते येत होते म्हणून त्यांना दिलं.
येत होती. बरं, मग आता तुम्हाला ह्यांच्यात काय फरक वाटतोय?
आता चक्कर ते यायचं बंद झालंय आणि फिट पण पहिला आठ पंधरा दिवसात नाही येत होतं, आता ते पण कमी झाले.
बरं.
आता दोन महिने आलंच नाही.
बरं बरं ह्यां म्हणजे आधी तुम्ही आणि ह्यांचे मिस्टर असं बोलला की आता ती फ्रेश पण वाटायला लागली आहे.
हां, फ्रेश वाटायला आता.
हां, अं, आधी तिला काम करावं असं इच्छा वाटत नव्हती किंवा दिवसभर ती अशी.
हां, असं मऊ होऊन बसत होते. हां.
बरं, मग आता तुम्हाला तसा काय फरक वाटतोय तिच्या चेहऱ्यात किंवा तिच्या वागण्यात?
हां, आता चेहरा प बदल झालाय आणि आता जरा फ्रॉशमध्ये असते कायम.
बरं.
बदल पहिला कसं असं सा मऊ होऊन असं मंद बसल्यावानी बसत होती.
बरं.
म्हणजे मरगळ आल्यासारखे वाटत होते.
आता काय नाही. हां, वाटत होतं.
हां हां. आता तुम्हाला काम करायला फ्रेशपणा वाटतोय घरात?
सारखं झोपायचं.
फ्रेशपणा वाटतोय, काम करण्यासाठी मला फ्रेशपणा पण वाटतोय आणि आधीपेक्षा पण असं वेगळं पण वाटते त्या फिटपासून माझं.
बरं. हां. हां हां हां. तुम्हाला म्हणजे सासू म्हणून त्यांना तुम्हाला म्हणजे आ ते बरं वाटत होतं आधी असं राहते ती सूनबाई म्हणून?
नाहीच की, सारखं झोपायचं.
वाटत नव्हतं. आणि आता कसं वाटतं आहे तुम्हाला?
हां, आता बरं वाटते.
बरं वाटतं, म्हणजे तुम्हाला उत्साह आला.
हां, उत्साह आला.
हां, तुम्ही काय काम घरातलं काम करा अगर न करा, पण तुम्हाला बरं वाटायला लागले.
हां. हां, बरं वाटायले.
हां.
आधी सारखं झोपून राहत होती, आता तेवढं काही झोपत नाही.
हां. हां हां. आणि आपले आपले प्रोडक्ट कोणते कोणते वापरलेले आहेत?
संजीवनी आणि
संजीवनीने सेल्फ
से
सेल रेन्यू.
सेरेन.
संजीवनी आणि सेल रिन्यू.
हं,
सेल रिन्यूनं तुमची फिट येणे बंद झालं आणि संजीवनी रसनं काय झालं, तुमच्या
हां.
स्किनमध्ये.
चेहऱ्यावरती, हां, चेहऱ्यावरती किंवा बाकीच्या त्वचेवरती
स्किनमध्ये फरक आला.
हं.
फरक पडला, हो नाही?
हां.
आणि तुमच्या मिस्टरांचं एक असं म्हणणं होतं बघा, परवा बोलले.
त्याच्यामुळं. हां.
हां.
हा, काय बोलले सांगा बघू एकदा.
हां. <laughs> हां.
बोला बोला.
मिस्टरांचं असं म्हणणं होतं, आप माझी बायको आता पहिल्यापेक्षा लग्न लग्नाची कशी होती तशी आता वाटायला
म्हणजे
दिसायला.
लागली मला दिसा.
अरे वा, म्हणजे जसं लग्नात दिसत होता ह्या बारा वर्षापूर्वी तसं दिसायला लागलं.
हां, दिसायला लागली आता.
हां, बारा वर्षानंतर परत तो ग्लो आला आहे.
हा रिटर्न रिझल्ट आहे ह्या प्रोडक्ट्सचा.
बरं, मग तुम्हाला आता म्हणजे इतरांना काय सांगावं असं वाटतंय?
इतरांना असं वाटतं की हा प्रोडक्ट्स म्हणजे असं एकदम असं चांगलाच आहे आणि इतरांनीही वापरावा आणि इतरांनी सगळ्यांनीच सांगावा आणि प्रोडक्ट्स सगळ्यांनीच वापरावं.
हां. हां, हां.
ह्या प्रोडक्ट्समध्ये असं वेगळं पण आहे आणि सगळेजण वापरून हे करावं ह्या प्रोडक्ट्सचा.
हां. तुम्हाला ह्याचा साईड इफेक्ट काय जाणवला आहे?
साईड इफेक्ट म्हणजे असं काय नाहीच नाही.
साईड इफेक्टचा विषयच नाही आहे.
काय आयुर्वेदिकच हाय आहे.
हां, हां. नाही, मी मुद्दाम विचारतोय म्हणजे लोकांना ते कळावं.
तर
लोकं विचारतात ना, साईड इफेक्ट काय आहे, काय साईड इफेक्ट?
कळावं, होय. लोक साईड इफेक्ट तर काय नाही, आयुर्वेदिकच आहे.
उलट इफेक्टच झाला आहे चांगला.
हां, इफेक्टच झालेला आहे हा.
हां, हां.
चांगला इफेक्ट आहे ह्या आणि सर्वांनी वापरून बघावं आणि वापरावंच हा प्रोडक्ट्स.
हां, इतर ठिकाणी पैसे खर्च करण्यापेक्षा.
हे पेक्षा आता हॉस्पिटलला एवढा खर्च करण्यापेक्षा हे आपलं एवढं थोडक्यात होण्या हे गरजेचं आहे.
हां. हां, हां. ठीक ठीक आहे. मग त्यांचं धन्यवाद.
आ, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
हां.
आणि आज आम्ही इथं आलो, तुम्ही खूप छान रिझल्ट सांगितला आणि आमचे प्रोडक्ट वापरला. आमचं असं म्हणणं आहे की ह्यापुढं तुम्ही हे अ, याचा प्रसार करा आणि तुमची I D तर मारलेलीच आहे. आणि आज माझ्यासोबत इथं आहेत दाऊद मोमीन सर, तेही फाउंडर मेंबर आहेत, ते आता शूटिंग करतात.
ओके, thank धन्यवाद.
धन्यवाद सर.